पालकमंत्री जयकुमार गोरे यांची कास्ट्राईब जिल्हा परिषद संघटनेच्या पदाधिकाऱ्याकडून भेट. मागासवर्गीय कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे सहानुभूतीने विचार करण्याचे आश्वासन. जिल्हा परिषदेतील मागासवर्गीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या विविध समस्याबाबत कास्ट्राईब जिल्हा परिषद कर्मचारी संघटना सातत्याने पाठपुरावा करत आहे. याच अनुषंगाने राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तसेच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांची संघटनेच्या प्रतिनिधींनी भेट घेऊन निवेदन सादर केले. संघटनेचे जिल्हाध्यक्ष अरुण क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने जिल्हा परिषद सोलापूरसह महाराष्ट्रभर जिल्हा परिषदेतील मागासवर्गीय कर्मचाऱ्यांची सरळ सेवेची रिक्त पदे भरावीत, थांबवलेल्या पदोन्नती तात्काळ सुरू कराव्यात, तसेच 15 मे 2024च्या शासन निर्णयात सुधारणा करून सर्वसाधारण बदल्यांबाबत योग्य निर्णय घ्यावा अशी मागणी केली. यासोबतच जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदावर पदोन्नती अथवा समायोजन करण्यात यावे अशी विनंती करण्यात आली. यावर पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मागण्यांकडे सहानुभूतीपूर्वक विचार केला जाईल असे आश्वासन दिले. यावेळी संघटनेचे मुख्य संघटक चंद्रकांत होळकर, कोषाध्यक्ष कल्याण श्रावस्ती, रामदास गुरव, मकरंद बनसोडे, नागनाथ धोत्रे, संतोष जाधव, उमाकांत राजगुरू, चेतन भोसले आदी पदाधिकारी उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.